चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे Study with AJ या यूट्यूब चॅनलवरती. Study with A J YouTube channel आपण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेला आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत आपण सतत त्याच्यामध्ये लेक्चर्स टाकत आलेलो आहेत. याच्यामध्ये आपण मोफत पोलीस भरतीची जी बॅच आहे, पोलीस भरतीच नाही मित्रांनो, तर सरळ सेवेची कोणत्याही परीक्षेसाठीची मोफत बॅच आपण त्याच्यामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्धार करत असताना मी सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य मुलांचा हिताचा निर्णय म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर अगदी तुम्हाला कोणत्याही प्रोफेशनल शिक्षका एवढं जर चांगलं माझ्याकडून समजलं नाही तर त्यासाठी पूर्णपणे जबाबदार मी असेल आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की माझ्यापर्यंत कळवत चला. विषय काय होतो, फक्त आपल्याकडे प्रॉब्लेम एक आहे की आपला डिजिटल बोर्ड नाही. हा प्रॉब्लेम तुमच्यासाठी नसावा खरं तर, हा प्रॉब्लेम माझा असायला पाहिजे होता, कारण हे प्रश्न मला सगळे हाताने पूर्ण हँडरायटिंगमध्ये लिहावे लागतात आणि डिजिटल बोर्डमध्ये आपण डायरेक्ट कॉपी पेस्ट सुद्धा करू शकत होतो. म्हणजे हा प्रॉब्लेम तर माझा असायला पाहिजे होता. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होत असल्यासारखं विद्यार्थी काय करत असतात, साध्या बोर्डवरचं शिक्षण घेण्यासाठी, साध्या बोर्डवरचा अभ्यास करायसाठी थोडंसं नको वाटतं विद्यार्थ्यांना. अजिबात वाटू देऊ नका मित्रांनो, तुम्हाला तेच सगळा डाटा, तेच कंटेंट तुम्हाला ह्याच्यातून सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, चला असू द्या. ज्ञानी व्यक्तीसाठी कुठलेही किंवा <clears throat> एकलव्यासाठी गुरु द्रोणाचार्य स्वतः शिकवत नसतील तरी त्यांच्या पुतळ्यांकडून सुद्धा शिकण्याची त्यांची तयारी होती, ती तयारी आपल्या मनाची दाखवा. या ठिकाणी तर तुमचा मास्तर तुमच्या समोर जिवंत जिता जागता बोलता माणूस आहे. तुमच्या कोणत्याही प्रश्नाला जर तुमचा कोणताही कुठल्याही प्रकारचा एखादा प्रश्न जर तुम्हाला अडत असेल, कसलाही प्रश्न अडत असेल तर नक्की माझ्यापर्यंत तुम्ही तो शेअर करा. आणि माझा पर्सनल नंबर आहे शहाऐंशी एकोणसत्तर eight six six nine eight nine eight nine one three. या नंबरवरती तुम्ही मला पर्सनली कोणताही तुमचा प्रॉब्लेम जो असेल त्याबद्दल तुम्ही बोलू शकता, सांगू शकता. एनी टाईम एनिव्हेअर, कधीही कसलाही काही कोणत्याही अडचणीत असो, कुठेही असो, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं जेवढ्या लवकर होतील तेवढ्या लवकर आणि विथ स्पष्टीकरण, स्पष्टीकरणासहित तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईल. तुम्हाला तो प्रश्न समजलाच पाहिजे आणि जर नाही समजला तर त्याच्यावर पूर्ण एक व्हिडिओ सुद्धा घेऊन अगदी पद्धतशीर सुरुवातीपासून शेवटपर्यंत समजावून सांगण्याचं काम मी करेल मित्रांनो. गणित बुद्धिमत्ताच नाही तर जी एस मधलाही अगदी कुठलाही कोणताही प्रश्न असू द्या, त्याबद्दलही मला तुम्ही नक्की बोला, त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल. बघा, आता आपलं जे पोलीस भरतीमध्ये बॅच आहे, आपली ही पोलीस भरतीची बॅच म्हणून घेतलेली आहे. पोलीस भरतीच नाही तर ही बॅच जी आहे ती कशी आहे, सर्वसमावेशक बॅच आहे. याच्यामध्ये सर्व सरळ सेवेच्या सुद्धा तुम्ही एक्झामसाठी तयारी करू शकता, कारण त्यासाठी लागतो फक्त एक एक्स्ट्राचा विषय, तो म्हणजे इंग्लिश, आणि इंग्लिश व्याकरण सुद्धा आपण घेणार आहोत.
हा माझा शब्द आहे तुम्हाला, त्याच्यामुळे मी तो घेणारच आहे. ठीक आहे, असू द्या. चला आता ह्या याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता जो विषय आहे त्याच्यामध्ये आपण गणितामध्ये आलेलो आहोत आणि गणितामधला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक, सगळ्यात महत्त्वाचा म्हणण्यापेक्षा अगदी मोठा टॉपिक आहे, याच्यावरती पाच सहा लेक्चर म्हणलं तरी होतील. <clears throat> या पाच सहा लेक्चर्समध्ये तुमचा एकही डाऊट शिल्लक राहणार नाही. इथपर्यंत सगळ्या प्रकारचे प्रश्न आणि त्यांची सर्व रिव्हिजन मी तुमच्याकडून करून घेणार आहे. प्रत्येक प्रश्नावरचे तीन तीन चार चार प्रश्न तुम्हाला मी सोडवून दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर आपला जो पोलीस भरती क्लासेस फॉर फ्री असं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती मी काय करत आहे की प्रश्नांचे क्विज आजपासून टाकायला सुरू केलेले आहेत. ते प्रश्न सुद्धा मी दररोज टाकत राहणार आहे. इथून पुढे दररोज पाच ते दहा प्रश्न तुम्हाला दररोज देत राहणार आणि त्याच प्रश्नांवरती आपण परत काय करणार आहोत, लेक्चर्स सुद्धा घेणार आहोत. तर ठीक आहे, तो चॅनल सुद्धा जॉईन करा, त्या टेलिग्राम चॅनलवरतीही जॉईन करा. आता काळ काम वेग मध्ये आपण काय करणार आहोत की असे प्रश्न बऱ्याच वेळेस येत असतात बघा. हा जो प्रश्न आहे, एक रेल्वे ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जात असल्यास तिचा मीटर पर सेकंद वेग काढा, तिचा मीटर पर सेकंद वेग काढा, असा प्रश्न आपल्याला येत असतो. आणि असा प्रश्न आल्याच्या नंतर काय करायचं, अगदी सोपी ट्रिक आहे, त्याच्यामध्ये जास्त म्हणजे ट्रिक म्हणण्यापेक्षा सूत्र आहे ते आणि एकदम सोपं आहे. इथला बहात्तर जो आहे, अगोदर तुम्हाला सूत्र सांगतो. सूत्र असं आहे, किलोमीटर पर हवर, किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास ह्याचं रूपांतर जर करायचं असेल कशामध्ये, मीटर पर सेकंद मध्ये. किलोमीटर प्रति तासचं जर रूपांतर मीटर प्रति सेकंद जर करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ते करत असताना पाच भागिले अठराने काय करावं लागतं, गुणावं लागतं. ह्याचंच उलट करत असताना तुमच्या लक्षात आता यायलाच पाहिजे, तुमच्या काय लक्षात यायला पाहिजे की मीटर पर सेकंदचं जर आपल्याला करायचं असेल तर मीटर पर सेकंदचं रूपांतर आपल्याला किलोमीटर पर आवर मध्ये करायचं असेल तर अठरा छेद पाच काय येत असतं, याने गुणावं लागत असतं. ठीक आहे, तर पुढची स्टेप आहे. अगोदर आपण सुरुवातीची स्टेप आहे, याच्यावरूनच किती किती अवघड वाटणारे प्रश्न सुद्धा पाच छेद अठरा वरून आपले सुटतात, हे बघूया. हा प्रश्न जो आहे याच्यामध्ये याच्यामध्ये सर्वात महत्वाचा जो पॉइंट आहे तो पॉइंट काय आहे की तुम्हाला ताशी वेग दिलेला आहे. जो ताशी वेग दिला आहे तो या ठिकाणी घ्यायचा. ताशी वेग बहात्तर किलोमीटर दिला आहे, बहात्तर किलोमीटर प्रति तासाने. ताशी वेग म्हणजे काय असतं, बहात्तर किलोमीटर प्रति तासाने. ह्याला गुणिले आपल्याला काय करायचंय, फक्त मीटर पर सेकंद मध्ये काढायचं असल्यामुळं पाच छेद अठरा करायचा आहे, पाच छेद अठरा करायचा आहे. आता पाच छेद अठरा याला आपण काय करू शकतो, अठरा एक अठरा आणि अठरा चोक बहात्तर, अठरा चोक किती बहात्तर, आणि चार पंचे काय झालं मग, चार गुणिले पाच, चार पंचे वीस, वीस काय आलं मित्रांनो, मीटर पर सेकंद. वीस काय आलं, मीटर पर सेकंद.
हे आपलं स्पीड आलं. आता वीस ऑप्शन मध्ये आहे का? ऑप्शन क्रमांक तीन हे वीस असलेला ऑप्शन आहे. ऑप्शन क्रमांक तीन काय आहे? वीस असलेला ऑप्शन आहे. काय केलं याच्यामध्ये फक्त, आणि तुम्हाला आणखी सांगायचं हे की बऱ्यापैकी प्रश्न येत असताना तुम्हाला या अठराने जे भाग जाण्यासारख्या संख्या आहेत तोच वेग दिलेला असतो. बघा इथं अठराने ज्या संख्यांना भाग जाण्यासारख्या संख्या आहेत त्याच संख्या तुम्हाला इथे दिलेल्या असतात, तोच वेग तुम्हाला इथे दिलेला असतो. पुन्हा एकदा लक्ष द्या, पुन्हा एकदा लक्ष द्या, पुन्हा एकदा लक्ष द्या मित्रांनो, पुन्हा एकदा लक्ष द्या. बहात्तर गुणिले पाच छेद अठरा, पाच छेद अठरा का घेतलं? सूत्रानुसार किलोमीटर प्रति तास जे की आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, किलोमीटर बहात्तर किलोमीटर दिलेत ना, बहात्तर काय दिलेत? किलोमीटर दिलेत आणि प्रति तास दिलेला आहे. ताशी म्हणजे काय? प्रति तास बहात्तर किलोमीटर. ह्याचे जर रूपांतर आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये करायचे असतील, प्रश्नामध्ये तेच विचारलंय, जात असेल तर तिचा मीटर पर सेकंद वेग काढा, म्हणजे त्याचं रूपांतर कशात करा? मीटर पर सेकंद मध्ये करा. रूपांतर करण्यासाठी काय करावं लागतंय? फक्त जो आपल्याला वेग दिलेला आहे त्या ताशी वेगाला पाच छेद अठराने गुणायचं आहे. पाच छेद कितीने गुणायचं आहे? अठराने. मग आपल्याला काय मिळतात? सेकंद मिळतात. सेकंद काय? मीटर पर सेकंद मिळतं. किलोमीटर प्रति तास नाही तर मीटर पर सेकंद आपल्याला मिळतो. अपेक्षा हीच आहे की लक्षात आलेला असेल. हा जेव्हा आपण याचं उत्तर काढलेलं आहे तर पुढचा प्रश्न लगेच तुम्ही बघून घ्या. ह्याच्यामध्ये पुढचा प्रश्न काय दिलेला आहे त्यांनी? एकशे आठ किलोमीटर वेगाने जाते एक रेल्वे ताशी किती जाते? एकशे आठ किलोमीटर वेगाने जाते, तर तिचा मीटर पर सेकंद वेग काढा. तर तिचा काय करा? मीटर पर सेकंद वेग काढा. मीटर पर सेकंद वेग काढत असताना ताशी किलोमीटर जे विचार सांगितलेला आहे त्यांनी प्रश्नामध्ये, जे त्यांनी सांगितलेलं आहे माहिती, कुठली तरी एक माहिती त्यांना प्रश्नामध्ये द्यावी लागते आणि ती जी माहिती आहे ती आपली ही आहे की एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेग कोणाचा आहे? त्या रेल्वेचा आहे. मग त्या रेल्वेच्या एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेगाला एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेग आहे, ह्याला गुणिले आपल्याला काय करायचं आहे? पाच छेद अठरा. पाच छेद काय करायचं आहे? अठरा करायचं आहे. आता ह्याचा गुणाकार कसा होत असतो? ह्या दोन्हींचा भागाकार होत असतो आणि वरच्यांचा काय होत असतो? ह्याचा आणि पाचचा गुणाकार असतो मित्रांनो, आणि अठराने काय करायचं असतं? त्याला भाग द्यायचा असतो. आता आठ एकशे आठचा आणि पाचचा गुणाकार करून उगाच जास्तीत जास्त कोडा लांबवण्यापेक्षा मी काय करतो, अगदी शॉर्टकटमध्ये पटकन लवकरात लवकर उत्तराकडे जायचंय म्हणून मी फक्त याला काय करणार आहे, अठरा एक अठरा आणि अठरा सहा एकशे आठ, बरोबर आहे का? अठरा सहा एकशे आठ, अठरा सहा एकशे आठ म्हणजेच काय झालं आता इथे सहा गुणिले पाच हे काय असणार आहे तीस, तीस म्हणजेच काय असणार आहे आपला मीटर पर सेकंद वेग, मीटर पर सेकंद काय असेल वेग असेल आपला. आहे का ऑप्शन मध्ये उत्तर? हे येणार नाही. तीस metre per second square, square येतं रे मित्रांनो, ते फॉर्म्युलेला पाठ केले होते मी बारावीमध्ये, दहावी बारावीमध्ये फॉर्म्युले बरोबर पाठ केले होते. आणि मीटर पर सेकंद स्क्वेअर हे ते त्या गोष्टी त्यामध्ये स्क्वेअर वगैरे सेकंद म्हणलं की सेकंद स्क्वेअर लक्षात येऊन जाते. तर काय आहे तीस मीटर प्रति सेकंद आहे, तीस मीटर प्रति काय आहे सेकंद आहे. ठीक आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, टेलिग्राम करू शकता. काही अडचणी असतील तर नक्की तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. हा जो <clears throat> lecture आहे काळ काम वेगवरचा जो लेक्चर आहे हा लेक्चर मी स्पेशल एका व्यक्तीसाठी सुरू केलेला आहे आणि ती स्पेशल एक व्यक्ती म्हणजेच आमच्या आमचे मित्र विजय राजपुरे सरांची एक अकॅडमी आहे आष्टी तालुक्यामध्ये आणि त्या आष्टी तालुक्यातल्या अकॅडमीमधला एक विद्यार्थी प्रवीण नाव त्याचं, प्रवीणने मला काल सांगितलं की सर एक काळ काम वेगवरती व्हिडिओ बनवा. मित्रांनो, तुमच्या मागणीनुसार मी व्हिडिओ टाकण्याचा मी तुम्हाला शब्द दिलेला होता, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही विषयावर काही अडचण असेल, कोणता टॉपिक अवघड जात असेल तर नक्की मला सांगत चला, कमेंटमध्ये सुद्धा सांगत चला. जो टॉपिक अवघड जाईल त्याच्यावरती मी लेक्चर नक्की बनवेल आणि लेक्चरमध्ये एवढा मी नक्कीच प्रयत्न करेल की तुम्हाला ते चांगल्यापैकी समजलं पाहिजे ह्याची मी खात्री घेईल. त्यामुळे माझ्यावर विश्वास दाखवून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कोणताही टॉपिक एखादा जड जात असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, त्या टॉपिकवरती आपण पुढचं लेक्चर घेऊ. ठीक आहे, चला आता काय आहे याचीच जर फक्त प्रॅक्टिसच करायची असेल तर हे आपण ऑप्शन पुसून टाकू, ऑप्शन खोडून टाकू, नंबरही खोडून टाकतो, घेतला असेल आतापर्यंत लिहून, नसेल तर बॅक या आणि परत लिहून घ्या, बरोबर ना. आता ह्याच्यामध्ये काय करतो, पुन्हा हे सुद्धा ऑप्शन खोडून टाकतो. आता ह्यासाठीचे जे उदाहरण आहे याच्यामध्ये आपल्याला फक्त काय बदलायचं आहे, हे ठिकाण बदलायचं आहे. प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही जागा बदलायची आहे. ही जागा बदलत असताना मी इथे जर नव्वद घेतला चालेल का, अठराच्या पटीतला जर घेतला तर मला जरा उत्तर काढायला सोपं जाईल. मग नव्वद आता काय करायचं, ह्याला गुणिले पाच छेद अठरा, पाच छेद अठरा का, कारण आपण जेव्हा किलोमीटर प्रति तास जे दिलेलं आहे त्या वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतर करत असतो तेव्हा मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतर करत असताना प्रति तासावाल्या जे आपलं वेग आहे, प्रति तासावाला जो वेग आहे त्याला गुणिलेमध्ये पाच छेद अठरा करावं लागतं. आता उत्तरामध्ये अठराला अठराच्या पाड्यात नव्वद कुठे आहेत, अठरा एक अठरा, अठरा पाचे नव्वद, पाच गुणिले पाच म्हणजे काय पंचवीस मीटर पर सेकंद, पंचवीस मीटर पर सेकंद. काय झाला आपला मीटर प्रति सेकंद मध्ये आपला वेग झाला पंचवीस मीटर प्रति सेकंद. काय झाला? वेग झाला. त्यानंतर आता मी जर इथे पंचेचाळीस टाकला, पंचेचाळीस तर आता अडचण झाली की रे, पंचेचाळीस मास्तर आता काय करावं मास्तर, पंचेचाळीस तर अठराच्या पाड्यातच याय ना, आता काय करू मी, मला जरा टेन्शनच यायला लागलंय बरं का, आता पंचेचाळीस पाड्यातच नाही. टेन्शन घेऊ नको रे दादा, तू मी आहे ना, मी आहे तोपर्यंत तू काय कर, टेन्शन घेऊ नको. पंचेचाळीस गुणिले या ठिकाणी पाच भागिले अठरा. कोणी सांगितलं तुला पूर्ण भाग दे, नऊने भाग दे ना याला. या ठिकाणी काय कर, नऊने भाग दे, नऊ दुने अठरा आणि पंचेचाळीसला आता कितीने भाग जाईल आपला, नऊने, नव्वा पाचे पंचेचाळीस, बरोबर काय आला पाचा पाचा पंचवीस आणि भागाकारामधले इथला दोन इथे आला, बरोबर किती आला बारा पॉइंट पाच मीटर प्रति सेकंद. आता हे जर तुम्हाला वरचा प्रश्न, वरच्या प्रश्नात नव्वद आल्यामुळे वरच्या प्रश्नामध्ये पंचवीस आलं, ताशी वेग होता नव्वद किलोमीटर, आता नव्वदच्या अर्धा झालाय म्हणजे काय झालाय, पंचेचाळीस झालाय. म्हणून तुम्हाला जरी हे सोपं वाटत असेल, म्हणून जरी तुम्हाला ह्या गोष्टी सोप्या वाटल्या असतील बारा पॉईंट पाच आणणं, तरीही बऱ्याच विद्यार्थ्यांचं बऱ्याच विद्यार्थ्यांचं अशासाठी म्हणतो की जेव्हा मी सुद्धा अभ्यास करत असतो, मी अभ्यास करत असताना सुरुवात करतो करत होतो जेव्हा, आता हे जे सगळा पॉईंट आपण सुरुवातीपासून घेतलाय हा एकदम बेसिक लेवल आहे आणि बेसिक लेवल यासाठी आहे की सुरुवात बेसिक पासून झाली तर तुम्हाला शेवटच्या टोकापर्यंत जात असताना, बेसिक पासून शेवटच्या टोकापर्यंत जाताना काय होत असतं की त्या बेसिक मुद्द्यांचा फायदा होत असतो. म्हणून याची एक रिव्हिजन होऊ द्या, ज्यांचा जास्त अभ्यास असेल त्यांनी काय करा, ह्याची एक रिव्हिजन होऊ द्या आणि ज्यांचा अभ्यास नाही त्यांनी एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. पंचवीस भागिले दोन, आता पंचवीस भागिले दोन बारा पॉईंट पाचच कसं आणलं बाबा सर, बे एक बे आणि बारा दुने चोवीस, हातचा किती इथं पॉईंट किती उरला मग खाली उरला एक. आता दोन ने एकला भाग द्यायचा तर झिरो पॉईंट पाच ने जर हे केलं, दोन गुणिले झिरो पॉईंट पाच जर केलं तर आपला एक येतो, पण तसं नसलं आणायचं आपल्याला तर काय करा, एक छेद दोन म्हणजे सुद्धा काय असतो झिरो पॉईंट पाच असतो, हे सुद्धा माहित असू द्या. पण तेही नसेल माहित होऊ द्यायचं तर फक्त काय करा, या ठिकाणी बाराच्या नंतर इथे जर आपण पॉईंट दिला तर या ठिकाणी काय होतो, एकावरती एक शून्य येतो आणि बे एके बे आणि बे पंचे दहा, बारा पॉईंट पाच. अगदी बेसिक पासून गडबड करू नका.
गडबड करू नका, गोंधळ करू नका. आता आला आला काय राडा नाही बरं का मित्रांनो, राडा म्हणू नका आता. हा ठीक आहे, चला. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आता मीटर पर सेकंद मध्ये किलोमीटर पर तासाचं, किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंद मध्ये कसं रूपांतर करायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. ह्याच्यानंतरचे जे पुढचे प्रश्न आहेत, पुढच्या प्रश्नांसाठी फॉर्म्युला आपल्याला हाच वापरायचा आहे. फॉर्म्युला मित्रांनो बदलत नाही, फॉर्म्युला लक्षामध्ये ठेवा. तुम्हाला सांगायचं हेच की पाच छेद अठरा वरून रेल्वेची पन्नास टक्के उत्तर आपली निघत असतात. पन्नास टक्के प्रश्न आपले रेल्वेवरचे फक्त पाच छेद अठरानेच निघतात. नंतर अठरा छेद पाच केला ना तरी काही म्हणजे पंचवीस तीस टक्के सुटतात. आणि उर्वरित जे प्रश्न आहेत ती उर्वर उर्वरित प्रश्न रेल्वे उलट्या गेल्या, ही इकडे गेली, ती तिकडे गेली, आणि मग ते दोघींचं काय करायचं, बेरजा बेरजा करायचं, ते आपण पुढे पाहणारच आहोत. अशा पद्धतीचा असतो आपला दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न काय असतो, एक रेल्वे नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने काय करते, एका खांबाला दहा सेकंदात ओलांडते. एका खांबाला किती दहा सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी सांगा. प्रश्नामध्ये काहीतरी त्यांनी पूर्ण ठराविक माहिती दिलेलीच आहे, त्याशिवाय प्रश्न विचारला जात नाही. नाहीतर तुम्ही उगा आता कसं म्हणणार की बाबा सर त्यांच्या प्रश्नासारखं मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आमच्या शेजारच्या काकांना मसाले भात जास्त आवडतो, सांगा त्यांचं वय काय. ह्याच्यात काही लॉजिक आहे का? काहीच नाही. पण गणितामध्ये याच्यात लॉजिक आहे. लॉजिक असं आहे, अगोदर लॉजिक समजून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तासाला ही रेल्वे नव्वद किलोमीटर जाते, तासाला किती जाते, नव्वद किलोमीटर जाते. आणि हा एक खांब आहे, या खांबापासून ही रेल्वे जात असताना, या खांबापासून म्हणजे रेल्वेचं तोंड या ठिकाणी आल्याच्या नंतर, रेल्वेचं हे जे तोंड आहे, रेल्वेचं तोंड या ठिकाणी आल्याच्या नंतर काय होत आहे, हा रेल्वेतून निघणारा धूर समजा, ही आपली रेल्वे असेल, या रेल्वेचे जे तोंड आहे ही आपली बुलेट ट्रेन चाललेली आहे. या बुलेट ट्रेनचं या ठिकाणापासून, ह्या खांबापासून म्हणजे काय, खांबापासून इथून रेल्वे निघाली आणि नंतर ओलांडते म्हणजे काय, या ठिकाणी तोंड आलं आणि या ठिकाणी जो रेल्वेचा शेवट झाला, इथे आता रेल्वेचा काय झाला, शेवट झाला. ही बुलेट ट्रेन इथून सुरू झालती, बुलेट ट्रेन कुठून सुरू झालती, इथून सुरू झालती आणि आता ओलांडलं म्हणजे इथे शेवट झाला. म्हणजे काय झालेलं आहे रे, ओलांडण्यासाठी जो वेळ लागलाय तो वेळ आहे दहा सेकंद, आणि या दहा सेकंदात रेल्वेचं ह्या स्पीडने टाइम रेल्वे किती किलोमीटर गेली आहे किंवा किती मीटर गेली. आपण आताच काय बघितलं की <clears throat> kilometre प्रति तास याचा आपल्याला काय करायचं आहे, मीटर प्रति सेकंद मध्ये घ्यायचं आहे. त्याचं कन्व्हर्ट आपण जर मीटर प्रति सेकंद मध्ये करायचं शिकलोय तर आता फक्त काय करायचं राहिलंय आपल्याला, हे कन्व्हर्ट करून मीटर प्रति सेकंद आणायचं आणि प्रति सेकंदाला पुन्हा दहा सेकंदाने जर गुणलं तर ही एवढी एवढा अंतर किती आहे हे आपल्या लक्षात येईल. एवढं अंतर जेवढं असेल तेवढंच काय असणार आहे, या रेल्वेची लांबी असणार आहे.
लॉजिक तुमच्या लक्षात आला असेल असं मा अपेक्षा अपेक्षा करतो. आणि काय होतं, रिपिटेशन जास्त जर या क्लासमध्ये करायचे झाले तर युट्यूबवरती आपण जो रेकॉर्डेड क्लास टाकतो त्या क्लासबद्दल जर पुन्हा पुन्हा जर तेच तेच सांगायचं झालं तर कुठेतरी असं विद्यार्थ्यांना सुद्धा ज्यांच्या पटकन लक्षात येतं त्यांना बोरिंग होईल, ज्यांच्या लक्षात येणार नाही. मित्रांनो घाबरू नका, पहिल्या वेळेस सगळ्यांच्या लक्षात येत नसतं आणि ज्यांच्या लवकर लक्षात येत नसतं तेच माणसं कोण बनत असतात, आईन्स्टाईन सारखी माणसं बनत असतात. त्यामुळे लक्षात येत नाही हा कमीपणा समजू नका, फक्त लक्षात आलं नाही तर काय करा, पुन्हा पुन्हा काय करा, रिटर्न येऊन परत परत बघा, लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला आता लॉजिक समजावून सांगितलं. मग लॉजिक समजावून सांगत असताना हे काय आपल्याला एवढं अंतर जे आहे, ही रेल्वेची जी लांबी आहे ती किती सेकंदात रेल्वेने एवढी लांबी काढलेली आहे, तर ती दहा सेकंदात काढलेली आहे असं प्रश्न सांगतो. म्हणून आपल्याला ह्या जे किलोमीटर प्रति तास आहे ह्याचा आता सेकंद प्रति मिनिट म्हणजे काय सॉरी मीटर प्रति सेकंद मध्ये करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, नव्वद गुणिले पाच छेद अठरा. आता बऱ्याच ठिकाणी हे काय करतात माहितीये का, गुणाकारामध्ये इथे अगोदर दहा सेकंद गुणिले नव्वद गुणिले पाच छेद पाच छेद अठरा असं करतात. ह्याच्यामुळे प्रॉब्लेम पुढे येतो मित्रांनो, इथे येणार नाही पण पुढे येतो. त्यासाठी मी आता तुम्हाला सांगून ठेवतो की ह्या भानगडीत जास्त पडू नका. सध्या हा जो दहा आहे तो दहा आपला नाही समजून चला, तो दहा शेवटी आपल्याला आणायचा आहे. आता थोडा वेळ आपला नाही म्हणा त्याला. अठरा एके अठरा, अठरा पाचे नव्वद, पाचा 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 पाचे पंचवीस, पाचा पाचा पंचवीस जर असेल तर पंचवीस मीटर काय करत आहे रेल्वे, पंचवीस मीटर प्रति सेकंद, पंचवीस मीटर प्रति सेकंद काय आहे आपली रेल्वे पळते. आणि ती किती सेकंद पळाली तेव्हा तिची पूर्ण लांबी तयार झालेली आहे. या पोलपासून हा जो खांब आहे या खांबापासून या खांबावरती डोकं आल्याच्या नंतर आपण काय केलं, तिचं टायमिंग लावलं आणि दहा सेकंद जेव्हा आले तेव्हा रेल्वेचं तोंड या ठिकाणी आलं आणि रेल्वेचा बुडखा जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. रेल्वेचं तोंड इथे आलं, बुडखा इथे आला, म्हणजेच काय झालं, ही पूर्ण रेल्वेची लांबी सुद्धा आहे आणि हेच रेल्वेने कापलेलं अंतर सुद्धा आहे. म्हणून जे दहा सेकंदात रेल्वेने कापलेलं अंतर आहे तीच रेल्वेची काय असते, लांबी असते. आलं लक्षात? ठीक आहे, चला लक्ष द्या. म्हणून आपल्याला काय करायचंय, हे पंचवीस सेकंदामध्ये काय करतंय, पंचवीस मीटर प्रति सेकंद, पंचवीस मीटर काय केलेलं आहे तिने एका सेकंदात हे केलेलं आहे. आता किती सेकंद रेल्वे पळालेले आहे त्यांनी सांगितलंय की दहा सेकंद पळाले तेव्हा त्यांनी पोल ओलांडला, खांब ओलांडला तेव्हा किती पळाले, दहा सेकंद पळाले. मग काय करा, दहा गुणिले पंचवीस करा. पंचवीस काय आहे मीटर प्रति सेकंद, दहा सेकंद पळाले म्हणून दहा करा, बरोबर अडीचशे आलं. दोनशे पन्नास काय आहे मीटर, दोनशे पन्नास मीटर काय रे तुझ्या शर्टचं कापड, शर्टचं कापड लागतंय का दोनशे पन्नास मीटर? काय आहे दोनशे पन्नास मीटर? काय आहे शर्टचं कापड? नाही ना. दोनशे पन्नास मीटर काय आहे? या रेल्वेची लांबी आहे. दोनशे पन्नास मीटर काय आहे? रेल्वेची लांबी आहे. ही लांबी आपण कशी काढायची ते बघितलं. बघा दोनशे पन्नास मीटर आहे, हा ऑप्शन नाही, हा ऑप्शन येणार नाही. ऑप्शन क्रमांक तीन बरोबर असेल, तीनशे पन्नास नाही येणार. आपण डायरेक्ट उत्तरावरती जातोय. एलिमिनेशन मेथड कशी वापरायची हे शॉर्टकट ट्रिक्स ज्या ठिकाणी लागू होतात जास्त प्रमाणात त्या ठिकाणावरची मी तुम्हाला शिकवणार आहे की काय करायचं, एलिमिनेशन मेथडने कसं प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं. ठीक आहे, याच प्रकारचा आपण आणखी एखादा प्रश्न पुढे बघू. बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी रेल्वे. बघा आता या ठिकाणी जे काय आकडे येतात, बऱ्याचदा या ठिकाणी येणारे आकडे हे कसे असतात, अठराने भाग जाणारीच असतात. कारण तुम्हाला वेळेचं बंधन असतं, तेवढ्या वेळेत तेवढे प्रश्न सोडवायचे असतात. ते प्रश्न सहज जरा सुटले पाहिजे हे प्रश्न काढणाऱ्यांना सुद्धा कळत असतं, म्हणून त्यांनी हे जे दिलेलं असतं हे बरोबर दिलेलं असतं. तुम्हाला फक्त सूत्र यावं तेवढीच त्यांची अपेक्षा असते, हे सूत्र माहीत असावं हीच अपेक्षा असते. बघा सूत्र माहीत असण्यासाठी सुद्धा अठरा छेद पाचचं हे एक सूत्र पाठ केल्याच्या नंतर तुम्हाला बाकीच्या जास्त गोष्टी पाठ करावं लागतील असं मला वाटत नाही, कारण मी तुम्हाला सांगताना हे सूत्र तयार कसं करायचं इथूनच सांगत आहे. प्रश्न समजून घ्या आणि सूत्र तयार करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ते विसरून जात नसतं, बरोबर ना. बघा बहात्तर किलोमीटर प्रति तास वेग आहे, सेकंद हे नंतर बघू आपण, याचा आत्ता बघायचं नाही आपल्याला. बहात्तर किलोमीटर प्रति तास काय आहे याचा वेग आहे, याला आपल्याला मीटर प्रति सेकंद मध्ये करायचंय अगोदर, त्यासाठी गुणिले पाच छेद काय करावं लागेल, अठरा करावं लागेल. मग आता पाच छेद अठरा करायचं म्हणल्यावर अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर, चार पंचे वीस, काय आलेलं आहे आपलं वीस मीटर प्रति सेकंद काय पळते, रेल्वे पळते. मगाशी सांगितल्याप्रमाणे या पोलला ओलांडण्यासाठी इथून सुरुवात झाली रेल्वेची, आणि ही रेल्वे इथून सुरुवात झाली आणि वीस सेकंद पळाल्याच्या नंतर इथे कुठेतरी तिचा काय झाला, शेवट झाला. म्हणजे तिने काय केलं, पोलला ओलांडलं. ओलांडलं म्हणजे इकडं अर्धी आली रेल्वे आणि इथं अर्धी, म्हणजे ओलांडलं म्हणता येईल का? ओलांडण्यासाठी काय करावं लागेल, हा मागचा पूर्ण भाग संपत संपत रेल्वे पुढे चाललेले आहे आणि मग तेव्हा आता इथे शेवट आला रेल्वेचा. हा शेवट ते हे तोंड या ठिकाणचं अंतर जे आहे एवढा अंतर कापण्यासाठी रेल्वेला किती वेळ लागलेला आहे, वीस सेकंद लागलेला आहे. म्हणजे वीस सेकंदात ती जेवढा अंतर पुढे गेली तीच रेल्वेची काय असते, लांबी असते. बघा म्हणून आपल्याला काय करायचंय, हे आलेलं आहे एका सेकंदामध्ये रेल्वे वीस मीटर जाते, एका सेकंदामध्ये रेल्वे वीस मीटर जाते. तर ही रेल्वे किती सेक किती मिनिट चालले आहे, किती सेकंद पळाले आहे, वीस वीस सेकंद पळाले आहे. म्हणून वीस गुणिले वीस, वीस हे काय आहेत, मीटर आहेत. वीस गुणिले वीस बरोबर चारशे मीटरची मित्रांनो काय आहे, रेल्वे आहे. चारशे मीटरची ही काय आहे, रेल्वे आहे. हे आपण लगेच उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. अगदी प्रॅक्टिसने एक उत्तर प्रश्न बघितला की तुम्ही उत्तराकडे जाऊ शकता. मी तर बऱ्याचपैकी जवळपास चाळीस पन्नास टक्के गणितांसाठी पेनच वापरत नाही, फक्त गणिताकडे बघतो आणि उत्तर काढतो. असाच आपला जो विद्यार्थी आहे ज्याच्यासाठी आपण हे लेक्चर घेण्याची विशेष तरतूद केलेली आहे, हे लेक्चर घेण्याचं नियोजन केलं आहे, ते म्हणजे प्रवीणजी. प्रवीणजी आमचा तो विद्यार्थी आहे प्रवीण म्हणून, तो बारावीचा विद्यार्थी आहे, पण तो बारावीला असून सुद्धा एवढी पकड आहे त्याची गणितामध्ये, पाढे सगळे पाठ आहेत. अशा खरंच विद्यार्थ्यांसाठी काहीही करायची तयारी माझी असते. म्हणून बघा चारशे मीटर आपण आता इथे आणलं याला. चला पुढे आपण काय करू, याच पुढचा अजून काय असणार, याच प्रकारचा आणखी एखादा प्रश्न पुढे बघू. हा, आता थोडीशी गुगली इथे टाकली बरं का यांनी. गुगली काय टाकली दाखवतो तुम्हाला, कधी काय करायचं कधी काय करायचं हे पण लक्षात असू द्या. इथं गुगली अशी टाकली की चाळीस किलोमीटर प्रति तास दिलंय. आता सर चाळीस किलोमीटर प्रति तास दिलं म्हणल्यावर आता आम्ही काय करायचं बाबा, तुम्ही तर सांगितलं अठराच्या पाड्यात असतं आणि तुम्ही देता सोपे सोपे सोडून, सोपे सोपे प्रश्न सोडून देताना अवघड आम्हाला सोडायला लावता, असं कसं सर? तुम्ही सोपे सोडून दिलं तर तुम्ही म्हणणारच गणित सोपं आहे. अरे दादा अवघड काय नसतं रे, फक्त पाढे पाठ पाहिजे आणि भागाकार गुणाकार जमाय पाहिजे. सूत्र तर हेच राहणार आहे, सूत्रामध्ये काही चेंज होणार नाही. त्यांनी ह्यो जरी शहाणपणा केला असेल, हा जरी चालूपणा केला असेल, तुम्ही थोडंसं लक्ष द्या. या ठिकाणी काय आहे, अठरा सेकंदात काय केली ओलांडते सांगतोय, अठरा सेकंदात ओलांडते. मग इथं आपण ह्या वेळेस काय करायचं, अगोदरचा जो फॉर्म्युला होता आपण आपण काय करायचो, ह्या सेकंदाचा जास्त विचार करत नव्हतो, पण विचार करायचा झाला तर अठरा गुणिले चाळीस गुणिले पाच छेद अठरा असं आहे. हे काय आहे, असं इक्वेशन तयार होतं. तेव्हा आपल्याला काय मिळते, त्या रेल्वेची लांबी मिळते. त्या रेल्वेची लांबी मिळण्यासाठी आपल्याला असं करावं लागतं. मग ते तसं करत असताना तसा विषय असल्यावर काय करायचं बघा, असा विषय असल्यावर फक्त हा अठरा आहे, ह्या अठराचा भाग ह्या अठराला द्या, अठरा भागिले अठरा, अठरा एक अठरा, हा अठरा कटला, हा अठरा कटला, आपल्याकडे उरलं काय चाळीस गुणिले पाच. चाळीस गुणिले पाच म्हणजे काय करायचं आपल्याला, दोनशे उत्तर आपलं येऊन गेलं, दोनशे मीटर. अगदी एवढं सोपं होतं बघा.
जेव्हा सेकंदामध्ये अठरा येईल तेव्हा तुम्ही डायरेक्ट काय करा, पाचने ह्या इथल्याला गुणा, तुमचं उत्तर येऊन जाईल. दोनशे मीटर काय आहे तर रेल्वेची लांबी आहे. अठरा सेकंद देऊन तुम्हाला इथं काहीही दिलं, अठरा सेकंद तिथे दिले आणि मी तुम्हाला इथं दिलं की बाबा पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने पळते. आता अठरा दोन्ही छत्तीस होतंय सर, छत्तीस असतं तर जरा बरं म्हणलं नसतं का? अरे त्याचे ते तिकडं नको ना बघू, हा अठरा तुला इथे दिलाय त्यांनी डायरेक्ट खालचा अठरा कॅन्सल करण्यासाठी. अठरा गुणिले पस्तीस आणि गुणिले पाच छेद काय आहे अठरा आहे. आता ह्या अठराला काटमार, ह्या अठराला काटमार, पस्तीस गुणिले पाच काय आहे त्याचं तुम्हाला उत्तर जर येत असेल तर पस्तीस गुणिले पाचचं तुमची काय येणार आहे, रेल्वेची लांबी येणार आहे. नसेल येत तर असा करा, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस मधला आपण इथे लिहिला पाच, हातचे आले किती दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन किती सतरा, एकशे पंच्याहत्तर मीटर काय असणार आहे तिची लांबी असणार आहे. पस्तीस पाच एकशे पंच्याहत्तरच करे, माझे पाडे पाठ नाहीत बरं का, माझे पाडे पाठ नाहीत, पस्तीस पाच एकशे पंच्याहत्तरच असेल, बरोबर असेल. ह्या पद्धतीचे जे गणित आहेत हे होतं मित्रांनो यामधलं बेसिक. आता याच्यामध्ये आणखी थोडंसं बेसिकला थोडं वाढवायचं जर झालं तर खांबाच्या जागी ते काय करतात या ठिकाणी, आता बघा नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने पळणारी रेल्वे एका एका दोनशे मीटर बोगद्याला, बरं ठीक आहे, यामध्ये आपण जास्त टाइम नको वेस्ट करायला, हा पुढचा मुद्दा आहे. थोडंसं पुन्हा बेसिक गोष्टी याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहेत, ऍड करावं लागतील. त्या बेसिक गोष्टी ऍड करून मी तुम्हाला परत काय करणार आहे, पुढचा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ मी छोटा छोटा बनवण्याचा प्रयत्न करतोय, कारण जास्त मोठा व्हिडिओ झाला की त्याच्याकडचं आकर्षण विद्यार्थ्यांचं कमी होतं आणि म्हणून व्हिडिओ जास्त बघितला जात नाही. म्हणून हा व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस प्रयत्न करतो की तीस मिनिटांच्या आतमध्ये व्हिडिओ आपण कव्हर करायचा आहे. त्यासाठी आपण आपला आत्ताचा आजचा टाइम एवढा घेतलेला आहे. म्हणून मित्रांनो मी इथे आता थांबतो. जर तुम्हाला खरंच माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की बाबा ह्या मास्तरमुळे आपल्याला काहीतरी परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे, तर आणि तरच तुम्ही चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.